नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीने हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धेचं पुण्यामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेसाठी आपण आलेलो आहोत. आता जाऊयात या कुस्ती मैदानामध्ये. मित्रांनो, या हिंदू गर्जना चषक जो हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला या स्पर्धेसाठी, हिंदू गर्जना चषक या कुस्ती स्पर्धेसाठी इंद्राणी बालन प्रवेशद्वार या प्रवेशद्वारातून आता आपण आज जात आहोत.
शिवराज शिर्के लालपट्टी तयार, तयारी पुढे पट्टी क्रमांक समर्थ गाडे मुळशी लालपट्टी, कुणाल गाडे मुळशी नीलपट्टी, ओम नखाते लालपट्टी, युवराज बोडके इंदापूर नीलपट्टी, वक्रतुंड बदाम आंबेगाव लालपट्टी विरुद्ध तेजस
स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडा नगरी यामध्ये आता आपण आलेलो आहोत.
संपलेल्या कुस्तीमध्ये युवराज सातकर मालवण विजयी. चला सुहास गडदे, सौरभ विरकर लालपट्टी,
कुणाल गाडे, कुणाल गाडे मुळशी, कुणाल गाडे, कुणाल गाडे मुळशी नीलपट्टी.
मित्रांनो, शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या सहकार्याने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ व भारतीय शैली कुस्ती संघटना पुणे जिल्हा कुस्तीगीर संघटना यांच्या मान्यतेने महिला पुरुष राज्य व जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
आता रे पटकन
या गटातील विजेत्याला ही थार महिंद्रा थार गाडी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे इतर अनेक बक्षीस आहेत, ज्यामध्ये इलेक्ट्रिक स्कूटर आहेत.
का पोलिसांच्याकडून सक्त सूचना, गेटवर टू व्हीलर लावलेलं आहे, पटकन काढा नाही तर हवा सोडून देते, उचलून येणार का?
या ठिकाणी सुरुवातीलाच ज्या स्पर्धा आहेत, सुरुवातीच्या फेऱ्या या ठिकाणी सुरू करण्यात आलेल्या आहेत आणि त्याला प्रेक्षकांचा भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे आणि कुस्तीसुद्धा मस्त अशा रंगात आलेल्या आहेत.
वा वा वा, बघा पार्टी कार्यकर्ते आपले हुशार आहेत, सगळ्यांनी सहकार्य करा. ऐका,
कुस्तीप्रेमी आपल्याला विनंती आहे, पुढच्या पंधरा मिनिटात या ठिकाणी पद उचलल्या जाणार आहेत. ज्यांच्या गाड्या असतील कृपया आपण काढून घ्या, त्या ठिकाणी अडथळा होतोय. थोड्याच वेळात उपमुख्यमंत्री साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
विजू गायकवाड लालपट्टी पाहिला बघा, चला लवकर. ओम नखाते ऐका, सायराज भोसले पाच मिनिटाचा तयार करणे.
अथर्व हवेली लालपट्टी वर्सेस स्वराज जगताप हवेली निळपट्टी.
तीन कुस्त्या झाल्या बरोबर.
रुद्र गोडंबे लालपट्टी, सौरभ पिंगळे निळपट्टी.
वक्रतुंड खदाले आंबेगाव, वक्रतुंड हातवरती करा. तेजस करडे सुरू करा. अथर्वराज बाबर व्यवस्थित मान सांभाळा, मान सांभाळा. प्रतिस्पर्धी जखमी होणार नाही याची प्रत्येक पैलवानाला काळजी घ्यायची. सापडला हेमे मारताना, एक चेक मारताना मान सांभाळा. पट काढला दिला टाकून, निकाल काढला दिला टाकून असं व्हायला नको.
संपलेल्या कुस्तीमध्ये युवराज वलेकर विजयी. युवराज चला आतमध्ये लालपट्टी, युवराज वलेकर.
पैलवान जोशात असतात हे मान्य.
आणि स्वतः बाराशे चौऱ्याऐंशी स्पर्धेकडे लक्ष असं देखणं आणि भव्य दिव्य आयोजन करणारे धीरज घाटे साहेब आखाड्यामध्ये उपस्थित झालेले आहे. तमाम धीरज घाटे साहेबांना
चांदेकर मावळ विजयी. अनिकेत पिंगळे, अनुप जवळकर. लालपट्टी वर्सेस धीरज शिंदे मावळ निळीपट्टी.
ऐका,
निळीपट्टी.
पत्रकार लिहिलेले खुर्चीवरती पत्रकार पत्रकार बांधव आपल्या खुर्चीचा प्रचार प्रसार आपल्या लेखणीनं त्यांना बसण्याची व्यवस्था केली, त्या जागेवर कोणी बसू नका.
तयार राहा. सार्थक गरगुडे मुळशी लालपट्टी
पत्रकार ज्या खुर्चीवर लिहिले त्या जागेवर बसू नका.
वर्सेस लक्ष गोंधळे पुणे शहर.
जीवा भावाची साथ देणारे असंख्य कार्यकर्ते धीरज घाटे साहेब यांना निर्माण केले आणि म्हणून पिंपरी चिंचवड जयेश दौंडकर शिरूर
मुळशी लालपट्टी वर्सेस सार्थक गरगुडे लालपट्टी. माती.
एस देशमुख का विजय का? चला पुढचे ओमप्रकाश ढवळे शिरूर लालपट्टी, ओम मेमाने झेड निळी पट्टी. हा सेकंड राऊंड.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच शिक्षण प्रसारक मंडळी यांच्या सहकार्याने हिंदू गर्जना चषक राज्यस्तरीय भव्य अशी कुस्ती स्पर्धा आज एस पी कॉलेजच्या प्रांगणामध्ये पुणे शहरामध्ये सुरू झालेली आहे.
चला नैतिक सोनवणे मुळशी पहिला पुकार. चला सत्तर किलो सर्व तयार राहा, सत्तर किलो.
सात, आठ आणि नऊ फेब्रुवारी असे तीन दिवस ही कुस्ती स्पर्धा असणार आहे. जवळजवळ नऊशे स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय आणि पंचेचाळीस लाख रुपयांची पारितोषिक आपण या स्पर्धकांना देणार आहोत.
नैतिक सोनवणे पहिला पुकार.
अतिशय उत्कृष्ट आणि भरभरून प्रतिसाद या हिंदू गर्जना कुस्ती स्पर्धेला मिळाला.
सत्तर किलो नैतिक सोनवणे दुसरा पुकार.
या निमित्ताने पुणेकरांना एक पर्वणी या स्पर्धेच्या निमित्ताने आहे, कारण पुण्याच्या मध्य भागामध्ये एस पी कॉलेजवरती ही स्पर्धा संपन्न होते.
आहे का नैतिक सोनवणे? चला बोला.
उद्घाटन कधी आहे आणि कोणाच्या हस्ते आणि कसं आहे?
आज राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे.
चालू
त्याचबरोबर
या
कुस्तीनंतर रितेश
नामदार चंद्रकांत
ठिकाणी
दरेकर लाल पट्टीमध्ये यायचंय,
दादा पाटील, नामदार आपले
स्वर्गीय पुण्यश्लोक
निळी पट्टीमध्ये यायचंय. पहिला
राज्याचे क्रीडा
रामचंद्र घाटे क्रीडा नगरीमध्ये या
शिवदत्त कांबळे लाल
मंत्री
स्पर्धेचे
पट्टी,
दत्तामामा भरणे
आयोजक
केशराज नाईक निळी पट्टी.
यांच्या उपस्थितीमध्ये आज या स्पर्धेचं उद्घाटन होतंय.
पुनीत बालन ग्रुपचे संचालक आदरणीय पुनीत दादा बालन यांचं आगमन झालेलं आहे.
पारितोषिक काय काय आहे? पारितोषिक
त्यांचं मनपूर्वक स्वागत.
पारितोषिक आपण पाहतोय की पंचेचाळीस लाख रुपयाची पारितोषिक आहेत.
उत्कृष्ट संयोजन आणि नियोजन.
याच्याशिवाय टायटलसाठी थार गाडी, ई बाईक अशा सर्व भरघोस अशा बक्षिसांनी ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात रंगलेली आपल्याला पाहायला मिळते.
धीरजी घाटे साहेबांना जीवा भावाची साथ देणारे पुनीत दादा बाला यांचं या ठिकाणी शुभ आगमन होत आहे. अशी दातृत्व असलेली मंडळी म्हणून
आणि फायनल
नऊ तारखेला संध्याकाळी या स्पर्धेच्या फायनल मॅचेस संपन्न होणार आहेत.
महाराष्ट्राचा पुतळा राजर्षी शाहू राजाच्या नंतर आणि धीरजजी घाटे साहेब वा
रितेश नलावडे,
घाटे साहेब आणि पुनीत दादा बालन यांचे सर्व कार्यकर्ते जिथं पाणी नाही त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते.
तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांचं स्वर्गीय भदंत रामचंद्र घाटे क्रीडा नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत.
वा, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री
घ्यायचंय.
नितीन बारणे, भारतीय शैली कुस्ती महासंघाचे कार्याध्यक्ष, आंतरराष्ट्रीय पैलवान आणि पोपट नलावडे आणि सरचिटणीस मोहन नाना खोपडे, महाराष्ट्र राज्य भारत
महाराष्ट्र सभा महाविद्यालयाचे अध्यक्ष आदरणीय अशोक मोझे सर या सर्व मान्यवरांना विनंती करेन की आपण व्यासपीठामध्ये यायचंय. व्यासपीठामध्ये लागली तर कोणी गर्दी करणार नाही, फक्त मारुती रायाचं पूजन या ठिकाणी मान्यवर करतात.
आदरणीय राज्याचे
बजरंगबली की
बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि क्रीडा मंत्री आणि धीरज घाटे आणि पुनीत दादा बालन, बजरंग बली पोपटे आणि श्रीफळ फुलवा.
या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवायच्या, सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होतोय.
बजरंग बली शक्तिबळ, भक्तिबळ, युक्तिबळ असा त्रिवेणी संगम.
वजय सर, आपल्याला विनंती, आपण श्रीफळ अर्पण करायचे.
आखाड्यामध्ये शूज घालून फक्त जाऊ नका. सिद्धी होळकर, तृप्ती पवार, स्वतः आयोजक धीरजी घाटे साहेब, पुनीत दादा बालन आणि सर्व कार्यकर्ते.
सर्व संयोजकांना विनंती, आपण सर्वांनी आखाड्याच्या बाहेर थांबा. सर्वजण सर्वांना विनंती, कॉर्डलेस मुख्य आयोजक आणि मुख्य पाहुणे या ठिकाणी या ठिकाणी हिंदू सत्कार धीरज आणि पुनीत मागे सरका, मागे सर्वजण मागे सरका.
हल नका, हल नका.
राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांचा सत्कार हिंदू गर्जना अध्यक्ष या दोन्ही मान्यवरांना विनंती करतो की आपण दत्तात्रय मामा भरणे यांचा स्वागत सत्कार करा. त्याचबरोबर सीडीएस सप महाविद्यालयाचे अध्यक्ष आदरणीय अशोक बोगे सर, अतिशय भव्य दिव्य हे सुसज्ज असं मैदान या स्पर्धेकरता उपलब्ध करण्या प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं मनपूर्वक आभार.
समोर ये. हम्म अभी नहीं आ रहा है.
मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे पुण्याचे अध्यक्ष धीरजजी घाटे,
राज थोडा फोन खाली घे ना राज.
पुनीत बालन ट्रस्टचे पुनीत बालन, या राज्याचे क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे, सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनी, खूप भव्य दिव्य अशा या स्पर्धा कोविडच्या आधी जवळजवळ आठ दहा वर्ष धीरजजी सलग का जास्त वर्ष चार वर्ष सलग व्हायच्या. कोविडमध्ये खंड पडला आणि कोविड नंतर पुन्हा एकदा सुरू करायचं तर आपल्या सगळ्यांना माहिती, धीरजींच्या घरीच एक घटना घडली, त्यांच्या मोठ्या बंधूंचं निधन. परंतु कार्यकर्ता नेहमी आपल्या घरातले दुःख विसरून सार्वजनिक काम आपण जे ठरवलं आहे की त्या सार्वजनिक कामामध्ये अनेक जणांचा म्हणजे आठशेच्या वर कुस्तीची ही स्पर्धा सहभागी होण्यासाठी पैलवान इथे आलेले. एवढ्या सगळ्यांचा विरस झाला असता म्हणून धीरजीने ठरवलं की नाही, स्पर्धा जशी ठरली तशी होणार. आज त्याचं उद्घाटन होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे या ठिकाणी यायचे होते. आज दिवसभर खूप बैठका विधान भवनात त्यांच्या चालल्या आणि अचानक त्यांना काहीतरी काम निघाल्यामुळे ते मुंबईकडे निघाले. दत्ता मामा हे त्यांचे सर्वार्थाने वारस आहेत, त्यामुळे ते या ठिकाणी उपस्थित आहेत, म्हणजे अजितदादाच उपस्थित आहेत. आम्ही दोघे मिळून या तीन दिवस चालणाऱ्या स्पर्धांना खूप शुभेच्छा देतो की कुठलाही तंटा बखेडा न होता या सगळ्या स्पर्धा पार पडाव्यात आणि सगळ्यांना त्यातून आनंद मिळावा. खूप मोठमोठी बक्षिसं आहेत. पुनीत बालन ज्यांच्या मागे आहेत तर ते तिथे काही छोटं असूच शकत नाही. ते छोटं असेल तर त्यांच्या त्यांच्या इमेजला धक्का बसेल. त्यामुळे खूप भव्य दिव्य बक्षिसं आहेत. त्याच्यामध्ये ती धार काय काय
जीप पाहिल्यानंतर मलाही असं वाटलं की मी काहीतरी कोल्हापूरचा पैलवान आहे, तर आपणही उतरून बघावं नाही तर काय. तर त्या बहार नावाच्या प्रसिद्ध तरुणांमध्ये पॉप्युलर असणाऱ्या जीप सहित बक्षीस आहे. मी खूप शुभेच्छा देतो. उद्या माननीय देवेंद्रजी पण यायचे आहेत, राज्याचे अध्यक्ष आणि महसूल मंत्री बावनकुळेजी यायचे आहेत, राज्याचे कार्याध्यक्ष जे झाले आहेत रवींद्र चव्हाणजी येणार आहेत, असे खूप लोक भेट देणार आहेत. मी दत्ता मामांना विनंती करतो.
उपस्थित सर्व कुस्ती शौकीन, सगळे पैलवान, आपले सर्वांचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, ज्यांनी या स्पर्धा आयोजित केल्या, ते आदरणीय घाटेसाहेब, वजे सर, पुनीतजी बालन, योगेशजी दोडके, बुचडे, सर्व सर्व पैलवान. आज खरं तर आता चंद्रकांतदादांनी घाटे साहेबांबद्दल आपल्या सर्वांना सांगितलं. घरातलं दुःख बाजूला सारून माझ्या या राज्यातल्या पैलवानांना एक हक्काचे व्यासपीठ मिळावं, त्यांना त्यांची कुस्ती दाखवता यावी, हे दुःख बाजूला सारून त्यांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी ही कुस्तीची इथं पुण्यामध्ये आणि आयोजित केली आहे. मी वजे सरांचा पण आभार मानतो की त्यांनी खरं तर एस पी कॉलेज आणि कुस्ती हे निश्चित प्रकारे एक कुठेतरी एक भूषण आहे आणि कुठेतरी पुण्यामध्ये त्याचं एक वेगळ्या प्रकारचं महत्व आहे. दादांनी सांगितल्याप्रमाणे साधारणतः साडेआठशे ते नऊशे कुस्तीपटू यामध्ये सहभागी झाले आहेत आणि विशेषतः आमच्या महिला मुली पण या कुस्तीमध्ये सहभागी आहेत. निश्चित प्रकारे या कुस्तीच्या माध्यमातून ते चांगल्या प्रकारचा खेळ खेळतील. मला या निमित्तानं बालनसाहेब, घाटेसाहेब, तुम्हाला एकच विनंती करायची की कुस्ती ही व्यवस्थित झाली पाहिजे, प्रत्येक खेळाडूला न्याय मिळाला पाहिजे आणि कुस्ती ही व्यवस्थित त्याचा निर्णय हे पंचांनी एक चांगल्या प्रकारचे निर्णय घ्यावेत की जेणेकरून परत नंतर निर्णय घेतल्यानंतर कुठेही त्याला वेगळ्या प्रकारचं गालबोट लागू नये. एक राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून आपल्याला छोटीशी सूचना करतो. आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब असतील, या मंडळींनी नेहमीच आपल्या या क्रीडा क्षेत्राला यांनी सहकार्य केलेले, त्यांच्या अनुभवाचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे लाभते. राज्याचा क्रीडा मंत्री मी थोडा अजून नवा एक महिना दीड महिन्यात मला क्रीडा मंत्री म्हणून माझ मी कारभार घेतलेला आहे. पण निश्चित प्रकारे दादांना आणि तुम्हा सर्वांना घाटे साहेब एवढं सांगेल की क्रीडा मंत्री म्हणून जे जे काय या राज्यासाठी या देशासाठी जे काय चांगलं करता तो करण्याचा प्रयत्न, एक चांगल्या खेळाडूंच्या पाठीमागे राहण्याचा प्रयत्न एक राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून मी निश्चित प्रकारे करीन. ही सुद्धा आजच्या कुस्तीच्या निमित्तानं, आजच्या या क्रीडांगणाच्या माध्यमातून मी आपल्याला आश्वस्त करतो. आणि पुनीत बालन साहेब, तुमचं तर सहकार्य नेहमीच असतं पुणेकरांना, तर बरं झालं तुमचं नावच पुनीत आहे, त्यामुळे पुण्याला तुमचं सहकार्य असतं. असंच सहकार्य तुमचं निश्चित प्रकारे इथून पुढे सुद्धा राहावं, कारण का तुमच्या कल्पना, तुमच्या म्हणजे अनेक गोष्टी माझ्यासारखा कार्यकर्ता निश्चित प्रकारे त्याचं एक थोडं अवलोकन करत असतो आणि असंच हे करावं. आणि घाटे साहेब, आज तुम्ही दुःख बाजूला ठेवून आमच्या खेळाडूसाठी, मग तुम्हाला कदाचित माहिती नसेल, पहिली जी मुलीची कुस्ती ती लावली ती मुलगी इंदापूरच्या तालमीतली. त्यामुळे इंदापूर शेवटी राज्य तर आहेच, राज्याचा मंत्री आहे, पुण्याचा मी थोडा रहिवासी आहे, पण इंदापूर तालुका दादा माझा आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे त्या मुलीची कुस्ती लावताना मी ती शेवटी इंदापूरची मुलगी आमच्या त्या कुस्तीचे इंदापूरला जे एक खूप चांगलं कुस्तीचं लोणी देवकरला मुलींसाठी अं, तिथे एक तिथं संकुल उभा केलेलं आहे आणि तिची आज कुस्ती होते, त्याचाही निश्चित प्रकारे आज एक आनंद आहे. आणि न भेटणारे सुद्धा आज मान- माणसाचे चेहरे आज पैलवान आल्यानंतर तिथं सगळे पाठीमागे तात्यासाहेब सगळे दिसत आहेत. ही मंडळी कुस्ती एक वेगळं नाते. कुस्ती दादा मी आपण पाहतो किती मोठा पैलवान असू द्या, आज आमचे हिंद केसरी असू द्या, महाराष्ट्र केसरी असू द्या, दादा जे एक वाकून नमस्कार करण्याची पद्धत किंवा जी एक पद्धत आहे यांची मैत्री वेगळी आहे. दादा पैलवान कुठं राज्यामध्ये देशामध्ये जाऊ द्या, ही मैत्री ही वेगळी मैत्री असते. पैलवानांचं नातं हे वेगळं असतं. त्यामुळे निश्चित प्रकारे मी इथं शिवाजी मराठा हायस्कूलला दादा शाळेला मी लहानपणी हायस्कूलला होतो आणि हायस्कूलला असताना जास्त नाही, तिथं शेजारी चिंचेची तालीम आहे, तिथं थोडे दिवस एक महिना पंधरा दिवस मी गेलो होतो, ते पण मी तुम्हाला सांगतो. त्यामुळं घाटे साहेब चिंचेच्या तालमीचा मी पण थोडा बारका पैलवान आहे, त्यामुळं त्याचा निश्चित प्रकारे एक मला एक अभिमान आहे. आणि पुन्हा एकदा आजच्या या मी पुन्हा घाटे साहेबांचं महिला आणि पुरुष राज्यस्तरीय जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजित केली, बालन साहेबांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं त्यांचे आभार मानून आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर असलेले सर्वजण आपण डाव्या बाजूला थांबून घ्यायचं, रॅम्प पूर्णपणे रिकामा करायचं आपल्याला विनंती.
आणि हेमलता घोडके आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू या कुस्तीला रेफरी. तिकडे चंद्रकांत मोहोळ आणि आंतरराष्ट्रीय पंच आमले नवनाथजी घुले, त्याचबरोबर भारतीय शैली कुस्ती संघाचे मोहननाना खोबरे, पुणे राष्ट्रीय तालीम संघ अध्यक्ष तात्यासाहेब बिरतडे, अविनाश टकले, सगळ्या
आदरणीय पोलीस प्रशासक संदीपजी गिल साहेब आपल्याला विनंती आपण व्यासपीठावरती यायचं.
आणि विजयी पुढील
संदीपजी गिल साहेब आपल्याला विनंती आपण व्यासपीठाकडे यायचं.
दोन वाघिणी, कोमल है कमजोर नहीं, शक्ति का नाम नारी है.
पटेल.
ही आदिमाया शक्ती, तूच दुर्गा, तूच अम्मा, तूच जगदंबा. म्हणून स्त्री ही मराठ्यांच्या घरातील साक्षात देवता. इतिहास आणि रणरागिण्यांचा महाराष्ट्राला राष्ट्रमाता जिजामातेची प्रेरणा घेऊन संदीप सर.
सैफ पटेल लाल पट्टीमध्ये यायचंय. संग्राम गोंजारी बारामती निळ्या पट्टीमध्ये यायचंय बलवान.
हो वा, जरा टाळ्या वाजवा की मंडळी. हे मर्दानी जंगाला मैदानी रंग राज्याचे भरणे, कारण धीरज घाटे साहेबांनी पुनीतदादा बालन नामदार साहेबांना या मंडळींना अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. जिथं तालीम आहे तिथं यांचे कार्यकर्ते पोहोचले. अखंड महाराष्ट्रभर महिनाभर ही वादळ कुस्तीचा प्रचार आणि प्रसार हिंदू गर्जना जीवा भावाची धीरज घाटे साहेब यांना साथ आणि पुनीतदादा बालन यांना दिली. आणि म्हणून तब्बल अजून ओपन गट होणार आहे. नऊशेच्या पुढे प्रचंड असा सहभाग पैलवानांचा. महाराष्ट्राची भव्य दिव्य हिंदू गर्जना चषक स्पर्धा धीरजजी घाटे साहेबांनी पुनीतदादा बालन. आणि हे चौथं वर्ष आहे. या वर्षी तर महेंद्राची थार गाडी आम्ही आणि दोन लाख एकावन्न हजार एवढं बक्षीस कुस्ती वाढावी, पैलवान घरात घरात निर्माण व्हावा, ही शिवरायांची शिवशक्ती निर्माण हो व्हावी यासाठी हे ध्येय धीरजजी घाटे आणि पुनीतदादा बालन आणि हिंदू गर्जना प्रतिष्ठानचं हे महान कार्य सकाळपासूनच लढतींना प्रारंभ झाला. हा तीन दिवस महासंग्राम चालणार आहे. तोडीस तोड आणि जोडीस जोड. म्हणून राजश्री शाहू राजांनी मल्ल तिथं व्हावा, मल्ल धर्म वाढवावा. नामदार क्रीडा मंत्र्यांना सांगितलं, दत्तामामा भरण्यांनी दुःख बाजूला सारलं. आठच दिवस झाले व सख्खे भाऊ धनंजय घाटे यांचं दुःखद निधन झालं. पवित्र त्यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन असावे. परंतु हे महान कार्य कारण हे राष्ट्रकार्य आहे, हे मल्लविद्येचं कार्य आहे. आणि हे कार्य डोळ्यासमोर ठेवून कार्यकर्त्यांना सांगितलं, सगळे कार्यकर्ते आणि सगळे कार्यकर्ते जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहेत. त्या सर्व संयोजन समितीचं, स्वागत समितीचं कौतुक आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान आबा काळे हे उपस्थित झाले आहेत, त्यांचंही स्वागत आहे. वा पहा आहेत ना, म्हणून आपुल्या हिता अशी जो जागता धन्य माता पिता तयाची कोणी कन्या पुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वापी देवा.
चालू अक्षय ढगे
कोणी कन्या मुलगी असो मुलगा असो,
सर्वज्ञ गाडगे खेड निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
म्हणून देवाला ह्याव वाटावाची संतती, वाघासारखी वाघिणीसारखी संतती, म्हणून धन्य ते माता पिता. ही महाराष्ट्राची भूमी आहे. हा शूरांचा वीरांचा महाराष्ट्रांचं अखंड भक्तिस्थान आहे. इथं भक्ती आहे, इथं शक्ती आहे. शिवभक्त धीरजजी घाटे, शिवभक्त सगळे कार्यक्रम करायचे ते तोला मोलाचे, आणि तेही सगळ्यांना बरोबर खेळून आणि साथ मिळाली पण त्यांना पाडून यायची अशी मंडळी खरोखर कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळांना राजश्री शाहू राजानंतर कुस्तीला ऊर्जा जगली पाहिजे, वाढली पाहिजे. मनानं मेंदूला आणि बलगडाना उद्याचा महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे. यासाठी हो बल्ले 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 काटेकी टक्कर. म्हणून क्रीडा मंत्र्यांना तर पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरीची आता तेच क्रीडा मंत्री आहेत. खेळासाठी दत्तमामांनी निवड चाचणी स्पर्धा इंदापूरला अतिशय चांगलं नियोजन केलं होतं. आमचे लोकप्रिय नामदार चंद्रकांत दादा पाटील धीरज भाऊंचं काम, कारण काहीतरी चांगलं करायचं, घडवायचं महाराष्ट्र, बलशाली भारत हो, विश्वात शोभून राहो,
सर्व आखाडे क्रमांकाचे सर्व आखाडे कुस्त्यांना प्रारंभ करा.
सुजान आणि बलवान, पर्याय नाही याला.
आखाडा क्रमांक चारचे सर्व पंच आपापल्या आखाड्यात ताबा घ्या.
आज कुस्ती खेळाला इतकं महत्व आलेलं आहे.
ताबडतोब यायचंय.
नवशाच्या पुढे असल्यामुळं उद्याचा ओ वा कौतुक आहे दोन्ही वाघिणीचा. जरा टाळ्या वाजवा, अरे जरा आवाज द्या. गोळ झाला की बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. वा, ही अशी एक जोड हिंदू गर्जनाचा हा थरार. वा, काय कुस्ती चालली, दोन वाघिणी, बाबा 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 वा.
सर्व पंच कुस्त्यांना प्रारंभ करा.
आणि ओ वा, बाप रे बाप, पंचाचा निर्णय, दोन्ही भुजा. वा, अजून कौतुक करा. दोन्ही या वाघिणी चांगल्या खेळल्या, दोन्ही वाघिणी चांगल्या खेळल्या.
प्रवेशद्वारापर्यंत सोडायला जायचं आहे.
आमले सर लालपट्टी अभिषेक हिंगे मावळ निळपट्टी, चला पटकन बोला, चला सिनियर.
जनता पार्टीचे आदरणीय कुणालजी टिळक यांच्या ठिकाणी आगमन झालंय.
तीन तीन मिनिटं तीन मिनिटं
हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपच्या वतीनं कुणाल टिळक यांचं मनपूर्वक स्वागत.
हो. हर्षल फडतरे सत्तर किलो
आणि पिंपरी चिंचवड लाल पट्टी
आणि अभिषेक हिंगे मावळ निळीपट्टी.
निळी पट्टी.
चला लवकर.
हॅलो, माती आकडा नंबर चार अडतीस किलो अर्णव यादव
पुढची तयार राहा. अभय गोळे लोअर लालपट्टी, पृथ्वीराज माने दौंड निळीपट्टी, ओमकार ठोंबरे पुणे शहर लालपट्टी, केरान तळेकर पिंपरी चिंचवड निळीपट्टी, साई खेमशे मुळशी लालपट्टी, प्रतीक येवले मावळ निळीपट्टी, हितेश पवळे लालपट्टी, रोहन संतोष बागल,
किलो एक पुकारा. अर्णव यादव लाल पट्टी, साईराम
चला सतरा वर्षाखालील एकसष्ट किलो वजन गटाला प्रारंभ होतोय.
आदरणीय शैलेशजी टिळक आणि कुणाल टिळक यांचं हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
माती आखाडा नंबर तीन. सार्थक
योगेशजी महाडिक पैलवान सचिन होरमाने आपलं मनापासून स्वागत आहे.
वर्सेस वनराज निळी पट्टी. पहिलवान ताबडतोब
आणि संभाजी शेडगे लाल पट्टीमध्ये यायचे.
आणि अभिषेक हिंगे
हिंदू गर्जना चषक राज्यस्तरीय भव्य अशी कुस्ती स्पर्धा पुणे शहरामध्ये संपन्न होते आणि अनेक कुस्ती शौकीन असं सांगतायत की महाराष्ट्र केसरीच्या नंतर महाराष्ट्रात सर्वात मोठी होणारी ही हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धा आहे. आपण पाहतोय की आज त्याचं उद्घाटन झालंय आणि राज्यातनं जवळजवळ नऊशे मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत. पंचेचाळीस लाख रुपयांची पारितोषिकं या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांना दिली जातात आणि पुणेकरांना खऱ्या अर्थाने एक ही एक पर्वणी आहे असं मला वाटतं.
पन्नास किलो वजन गट यश पवार बारामती ताबडतोब नवनाथ दादा घुले यांच्याशी संपर्क करा, नाहीतर बाद व्हाल.
आज हिंदू गर्जना आणि पुनीत बालन ग्रुप संयुक्त विद्यमानाने हिंदू गर्जना चषक दोन हजार पंचवीस हे आपण आयोजित केलं आहे, ज्याच्यात नऊशे अधिक कुस्तीपटू इथे कुस्ती खेळणार आहे.
पटकन या. यश पवार बारामती. आणि अतिपटीच्या पॉईंट पहा, आठ आठ रिझल्ट पाहूया आपण आता.
याच्यात एक एक्झिबिशन मॅच पण असणार आहे, जिथे इराणचे दोन कुस्तीपटू हे आपले भारताचे कुस्तीपटूंच्या विरोधात शेवटच्या दिवशी खेळणार आहेत.
आणि निळीपट्टी धारण केलेला पृथ्वीराज
आणि जे तुमचा प्रश्न होता की महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर इकडे जे गाजल्यानंतर जे इकडची कुस्ती आहे ही पण कुस्ती कुठलीही गालबोट लागणार नाही, त्या प्रकारची ही कुस्ती स्पर्धा होईल, याचे आश्वासन आयोजक म्हणून आम्ही दोघं
पृथ्वीराज माने दौंड विजयी. चला ओंकार ठोंबरे
पुढील कुस्ती
सगळ्यांना देतोय.
पुणे शहर.
लावण्यासाठी पुढील कुस्ती लावण्यासाठी साने गुरुजी तरुण मंडळाचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी प्रल्हाद आयवळे प्रल्हाद आयवळे केंगार राजाभाऊ आपण सर्वजण पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण जायचं आखाड्यात.
नाही, ह्या कुस्तीची स्पर्धाची यू एस पी हीच आहे की मॅट नस मॅट नसून हे मातीची कुस्ती आहे. आज चार आखाडा आपण पाहिले, ते आपण चार आखाडा हे केले मातीचे आणि राज्यस्तरीय आहे आणि कुमार गट पण आहे, महिला गट पण आहे, सिनियर पण आहे आणि ओपन पण आहे, खुला गट पण आहे.
चला लगेच. पुढील कुस्ती लावण्यासाठी सुनीलजी नाईक, सर्व साने गुरुजी तरुण मंडळाचे ज्येष्ठ पदाधिकारी त्यांच्या समवेत
ही खासियत आहे याची.
एक पैलवान आले नाही आज.
अचानक नाही, ते आज काही कामानिमित्त तातडीने मुंबईला त्यांना जावं
अजयजी खेडेकर, आदरणीय उमेशजी शहा यांना मी विनंती करतो की
आकाश ठोंबरे, पुणे शहर
लागलं आणि आपण जो प्रश्न विचारला त्याच्यावरती मी आणि
आपण देखील जायचंय.
किरण तळेकर, पिंपरी चिंचवड निळपट्टी पहिला पुकार.
पुनीतजी बालन आमच्या दोघांच्या वतीने आम्ही एक या ठिकाणी अशी घोषणा करतोय की जर पृथ्वीराज मोहोळ
चला लवकर फास्ट, सत्तर किलो.
हो.
पृथ्वीराज मोहोळ हे जर या ठिकाणी सामना खेळण्यासाठी इच्छुक असतील, जे महाराष्ट्र केसरीला ज्या दोन पैलवानांची अंतिम लढत झाली ते दोन्हीही पैलवान जर या आखाड्यात येऊन प्रेक्षणीय सामना खेळणार
चला कुलदीप यादव.
कुस्ती लावण्यासाठी साने गुरुजी तरुण मंडळाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी त्यांच्या समवेत
असतील तर त्या दोघांसाठी आम्ही एक मोठं इनाम ठेवू आणि प्रेक्षकांना, पुणेकरांना आणि तमाम महाराष्ट्राला ही स्पर्धा पाहायला मिळेल.
नगरसेवक अजयजी खेडेकर, उमेशजी शहा, सतीशजी मोहोळ आपणही जायचंय, आपणही जायचंय आखाड्यामध्ये.
त्यामुळे शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ या दोघांनाही आमची विनंती असेल की आपण जर या
मंडळाची सर्व
आपा आपा
आखाड्यात उतरणार असाल तर एक प्रेक्षणीय सामना हा आम्ही अंतिम सामन्याच्या दिवशी ठेवू.
अजयजी खेडेकर, उमेशजी शहा,
बरं, म्हणजे त्यांच्याशी काही बोलणं झालं आहे का?
सतीशजी मोहोळ, सतीशजी मोहोळ आपणही जायचंय.
आपा समर्थ शांत ठीक आहे, सर्व व्यवस्था होईल.
महाराष्ट्र महाराष्ट्र केसरीसाठी
बाबा
आम्ही स्पर्धेमध्ये ते सहभागी होणार नसले तरी या स्पर्धेच्या निमित्ताने एक प्रेक्षणीय सामना म्हणून आम्ही त्यांना खेळू.
जगन्नाथजी नडकर यांना विनंती करतो की आपण आखाड्यात यायचंय.
तुम्ही त्यांच्याशी काही बोलणं झालंय का या दोघांशी? काही संपर्क केले?
नाही, आता तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना निमंत्रण करतोय की येऊन खेळू शकता. आणि आता धीरज भाऊ असतील, मी असेल, संघाच्या वती, आणि आम्ही त्यांच्याशी आता थेट बोलून त्यांना निमंत्रण देऊ की किंमत त्यांची आणि इथे दोघांनी येऊन खेळायला पाहिजे.
कुस्ती लावण्यासाठी साने गुरुजी तरुण मंडळाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी.
ते महिला ते पण या कुस्ती स्पर्धेत सहभाग झाले. मातीमध्येच आहे आपली ह्या कुस्तीची यू एस पीच ती आहे की चारी आखाडे जे आहेत ते मातीचेच आहेत.